मनाला मोहित करणारा ठोसेघर धबधबा, पर्यटकांची वाढती गर्दी. सातारा शहरापासून वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या ठोसेघर या छोट्याशा गावाजवळ ठोसेघर धबधबा हे एक निसर्गरम्य ठिकाण आहे. ठोसेघर व चाळकेवाडी या दोन गावांच्या सीमारेषेवर हा धबधबा असून तो दीड हजार फूट उंचीवरून कोसळत आहे.
अ, मी स्वाती चुरी, मी पुण्याहून आले आणि आमचे अ, माझे मी अ, मित्र आणि मैत्रीण आणि मिस्टर असे आम्ही चौघंजणं सहज इकडे महाबळेश्वरला जाताना सज्जनगडावर दर्शन करण्यासाठी आलो आणि ठोसेघरचा बोर्ड बघितल्यावर लक्षात आलं की आपण खूप वर्ष फक्त ठोसेघर धबधबा हे नाव ऐकतोय, तर प्रत्यक्षात बघायची संधी आली आहे म्हणून आम्ही इथे आलो आणि अप्रतिम आणि अगदी अविस्मरणीय अनुभव आम्हाला इथे आलेला आहे. खूप अ, सुंदर असा हा अ, निसर्गाच्या सानिध्यात वसलेला ठोसेघर धबधबा आहे. इथे येऊनही
या धबधब्यात सध्या जास्त पाणी असून तो कोसळताना डोळ्याचे अगदी पारणं फिटत आहे. त्यामुळे हा धबधबा गेल्या अनेक वर्षांपासून पर्यटकांचे आकर्षण केंद्र बनलं आहे. खास करून पावसाळ्यात ठोसेघर धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. आसपास डोंगरदऱ्या, निसर्गरम्य वातावरण आणि त्यातून पडणारे पाणी यामुळे ठोसेघर धबधबा खूपच प्रसिद्ध आहे. ठोसेघर धबधब्याचे एकूण तीन मुख्य प्रवाह आहेत. या ठिकाणी वेळात वेळ काढून आलेल्या पर्यटकांना व्यवस्थितरित्या धबधबा पाहता यावा म्हणून वनखात्याकडून दोन निरीक्षक मनोरे बांधण्यात आलेले आहेत. त्यामुळे पर्यटकांना अत्यंत सुरक्षितपणे हा धबधबा पाहता येतो.